shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोठला येथून दुचाकीवरून सर्जेपुराकडे जात असताना दुचाकीला कट मारल्याच्या रागातून लाकडी दांड्याने मारहाण करून एकावर चाकूने हल्ला करण्यात आला. ही घटना मंगळवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली. जईद जाकीर शेख यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी शाहरुख रज्जाक शेख, फैरोज रज्जाक शेख, रज्जाक उर्फ रामपुरी शेख यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलमानुसार तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तू सरबतीची गाडी का लावली असे म्हणत एकास लाकडी दांड्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार मोहरम मिरवणुकीदरम्यान बुरडगाव गल्ली रोडवर बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडला. शेख सज्जाद फैयाज जहागीरदार यांनी याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणी इक्राम शेख पत्रेवाला, इम्रान शेख पत्रेवाला, शहादब शेख पत्रेवाला, अरबाज शेख पत्रेवाला यांच्या विरोधात बी एन एस एकशे एकोणनव्वद नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर कल्याण रोडवर एकाने भरधाव वेगाने कार चालवीत दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक एवढी जोराची होती की दुचाकीवरील महिला उडून रस्त्यावर पडल्या. त्या गरोदर होत्या. या घटनेत महिलेच्या पोटातील सात महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाला. याच कार चालकाने पुढे जाऊन दुसऱ्या एका कारला जोराची धडक दिली आहे. त्या धडक देणाऱ्या कार चालकाचाही मृत्यू झाला. हा विचित्र अपघात रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. मोहरम उत्सवादरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचे कर्तव्य उत्कृष्टपणे पार पाडल्याबद्दल मोहरमची विसर्जन मिरवणूक संपताच सावेडी गावठाण येथे ओला व शहराचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय इमारतीतील वाहनतळात उभी केलेली मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत अब्दुल रहमान उमर सय्यद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.